त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला अठ्ठावीस प्रकारच्या नरकामधील श्रीमद भागवत कथाकार तिसऱ्या प्रकारच्या नरकाचं वर्णन करत असताना म्हणतात की हा रौरव नावाचा नरक आहे. या रौरव नावाच्या नरकामध्ये जो व्यक्ती संसारिक आहे, व्यवहारिक आहे आणि मग तो सगळं जगच माझं म्हणतो किंवा प्रत्येक स्वतःचं धन, घर, दार, पत्नी, मुलं या सगळ्या गोष्टी जर त्याच्या आहेतच, परंतु शास्त्र त्याला संमती देतं, परंतु काहींची अशी समजूत असते की दुसऱ्याकडे असलेलं धन सुद्धा ते माझंच आहे, म्हणजे माझं ते माझं आणि दुसऱ्यांचं सुद्धा माझंच, अशी ज्याची भावना आहे आणि हे सगळं माझंच आहे असं जो समजतो आणि मग तो मिळवण्याकरता प्रयत्न करतो, अनेक पद्धतीचे षडयंत्र रचतो, कोणाला तरी त्रास देतो, व्याधी देतो, पीडा देतो. त्यावेळेस शास्त्र सांगतं मृत्यूनंतर यमाचे दूत त्याला या रौरव नावाच्या नरकामध्ये पाठवतात. आणि मग तिथं यमाचे दूत काय करतात म्हणजे त्याला अनेक प्रकारचे कष्ट दिले जातात. इथं तो जसं जसं दुसऱ्याला त्रास देतो, त्याने इथं कोणाला काठीनं मारलं असेल तर तिथं यमाचे दूत त्याला कशाने मारतात? काठीने. इथं जर त्याने कोणाला भीती दाखवली असेल तर तिथेही यमाचे दूत त्याला तशा प्रकारची भीती दाखवतात. आणि म्हणून जो अशा प्रकारचं कृत्य करेल त्याला तिसरा नरक आहे तो म्हणजे रौरव नावाचा नरक. या नरकामध्ये यमाचे दूत पाठवतात आणि तशा प्रकारची शिक्षा त्याला तिथं भोगावी लागते. जसं आपल्या भारताचं संविधान आहे, या संविधानामध्ये काय कायदा आहे, जसं एखाद्यानं पाप केलं किंवा अपराध केला, आपण त्याला गुन्हा म्हणतो, की मग त्या गुन्ह्याकरता तशा तशा प्रकारची काय ठरवलेली शासनाने शिक्षा ठरवलेली. एखाद्याने परीक्षा करताना काय केली, काय केली, Cheating केली, सोप्या भाषेत मराठी भाषेत काय केली, Copy केली.
Cheating. Cheating.
माणसं म्हणतात काय करतात, त्यानं चोरी केली, घरून फाडून लिहून पानं लिहिले, तिथं लिहून लिहित बसला, त्याचं काय तो गुन्हा आहे. आणि ती जर गुन्हा पकडला तर शिक्षा काय करतात, परीक्षेतून हाकलून देतात.
Bye.
आणि मग केलेलं वर्षभर अभ्यास काय जातो, वाया जातो.
Why?
तसं महाराज म्हणतात हे तसाच आहे, एक धर्माचा कायदा आहे, जीवन देवानं दिलंय तर तुम्ही शिस्तीनं जगा. शिस्तीनं पेपर लिहिला तर तुमचा सत्कार आहे, शंभर टक्के मार्क मिळवा, तुमची ख्याती. आणि तुम्ही जर चिटिंग केली, कॉपी केली तर मग काय करणार, तिथं तशा प्रकारची तुम्हाला शिक्षा दिली जाणार. तसं हे धर्माचा कायदा आहे. इथंही आपले हिंदू धर्म पद्धतीने जो अशा प्रकारे चुकीचं कृत्य करेल तर देव सुद्धा किंवा शास्त्र सुद्धा त्याला काय करत नाही, सोडत नाही. म्हणून आपल्या प्रारब्धानं, आपल्या कर्मानं आपल्याला जेवढं काही मिळालंय आपण प्रयत्न करून खूप मिळवायचं. तुकोबाराय म्हणतात ना, जोडून या धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. असं जर धन मिळवलं तर कितीही मिळवा, परंतु कोणाला त्रास देऊन आणि दुसऱ्याचं धन आपलंय अशा प्रकारची भावना न ठेवता मिळवलं तर कसल्याही प्रकारचं दुःख किंवा पाप नाही. परंतु चुकीच्या मार्गाने जर तुम्ही माझंच म्हणत असाल तर त्याला रौरव नावाच्या नरकामध्ये जाऊन काय करावं लागतं, पडावं लागतं.